काँग्रेस पक्षाच्या नेत्या प्रियांका गांधी यांचा वायनाडमध्ये विक्रमी विजय. महाराष्ट्रात धक्कादायक पराभव आणि झारखंडमध्ये जेमतेम यश मिळवणाऱ्या काँग्रेसला वायनाड लोकसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या नेत्या प्रियांका गांधी यांचा जोरदार विजय झाला असून राहुल गांधी यांच्या खासदारकीच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या या जागेवर प्रियांका गांधी यांनी निवडणुकीच्या राजकारणात यशस्वी पदार्पण करताना 4 लाखाहून अधिक मताचा विजय मिळवून भाऊ राहुल गांधी यांचे मताधिक्य ओलांडले. महाराष्ट्र आणि झारखंड या दोन राज्याबरोबरच आसाम, बिहार, छत्तीसगड, गुजरात, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश, मेघालय, पंजाब, राजस्थान, सिक्कीम, उत्तराखंड, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल या 14 राज्यांमधील 48 विधानसभा मतदारसंघामध्ये तर केरळमधील वायनाड आणि महाराष्ट्रातील नांदेड या दोन लोकसभेच्या जागावरती पोटनिवडणूक झाली होती. लोकसभेच्या निवडणुकीत राहुल गांधी यांनी वायनाड आणि रायबरेली या दोन्ही जागा जिंकल्यानंतर रायबरेलीची जागा ठेवण्याचा निर्णय घेतल्याने वायनाडमध्ये पोटनिवडणूक झाली. येथे काँग्रेसने प्रियांका गांधी यांना उमेदवारी दिल्यामुळे देशाचे लक्ष लागले होते. त्यांच्याविरुद्ध राज्यातील सत्ताधारी डाव्या आघाडीतर्फे भारतीय कम्युनिस्ट पक्षाने सत्यन मोकेरी आणि भारतीय जनता पक्षाने नव्या हरदास यांना उमेदवारी दिली होती. काँग्रेससाठी प्रतिष्ठेच्या बनलेल्या वायनाडमध्ये पक्षाच्या सर्व नेत्यांनी झाडून हजेरी लावली होती. त्यांच्या या विजयामुळे मात्र काँग्रेस पक्षात चैतन्य निर्माण झालेले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.